Kolhapur जिल्ह्यात रब्बी हंगामाच्या पेरण्या सुरू आहेत. शिरोळ तालुक्यात आतापर्यंत 100% पेरण्या पूर्ण झाल्या असून सर्वात कमी म्हणजे 62.50% पेरण्या आजरा तालुक्यात झाल्या आहेत. जिल्ह्यातील 5 तालुक्यात 93% पेक्षा अधिक आणि 5 तालुक्यात 71% अधिक पेरण्या झाल्यात. त्यामध्ये मक्याची सर्वाधिक लागवड झाली आहे. Kolhapur जिल्ह्यात आतापर्यंत रब्बीच्या सरासरी 87.18% पेरण्या पूर्ण झाल्यात. यंदा 6 महिन्यांपेक्षा अधिक काळ पाऊस पडला. मे महिन्यातील पावसामुळे शेतकऱ्यांना खरीप पूर्व हंगामातील शेतीच्या मशागतीची कामं करता आली नाहीत, तर पावसाळा लांबल्यानं रब्बीचा पेरणी हंगामही पुढे गेलाय. नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाऊस झाल्यानं अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून राहिलं होतं. त्यामुळे पिकांची कापणी वेळेत झाली नाही. तसंच रब्बी हंगामातील पेरण्यांसाठी शेतात मशागत करता आली नाही. यावर्षी Kolhapur जिल्ह्यात 20,577 हेक्टर क्षेत्र रब्बी हंगामासाठी आहे. आतापर्यंत 17,939 हेक्टर क्षेत्रात रब्बीच्या पेरण्या पूर्ण झाल्यात. त्यामध्ये प्रामुख्यानं ज्वारी, गहू, मका, हरभरा, तीळ, सूर्यफूल यासह इतर कडधान्य आणि तृणधान्यांचा समावेश आहे. जिल्ह्यात ज्वारीची 91.40% म्हणजेच 10,846 हेक्टर क्षेत्रात लागवड झाली आहे. तर 740 हेक्टर क्षेत्रात गव्हाची 49.87% पेरणी झाली आहे. यावर्षी जिल्ह्यातील 1928 हेक्टर क्षेत्रात मका लावण्यात आला असून त्याची टक्केवारी 100% आहे. जनावरांना चारा म्हणून अजूनही मक्याचा सर्वाधिक वापर होतो. त्यामुळंच यंदाही मक्याची सर्वाधिक लागवड झाली आहे. याशिवाय 3509 हेक्टरमध्ये हरभरा लावण्यात आलाय. यावर्षी अजून तरी जिल्ह्यात तीळ आणि सूर्यफुलाची लागवड करण्यात आलेली नाही.